आणि पाहुण्यांच्या शुभ हस्ते कुस्ती लागते. आकाश चव्हाण लाल कॉस्ट्युमचा पैलवान, अहिल्यानगरच्या निंबळकचा पैलवान, छत्रपती कुस्ती संकुल पारनेरला सराव करतो. पारनेर तालुका तालीम संघाचे अध्यक्ष वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा येतो. हिंद केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये त्याच्या गटातला कांस्य पदकाचा मानकरी आहे लाल कॉस्ट्युमचा पैलवान. तर समोर पवन गाडे हा जामखेडचा पैलवान. अशी लढत लागलेली आहे समोर. शहाऐंशी किलो वजन गटातील फायनलची लढत सुरू आहे. जबरदस्त कुस्ती. महाराष्ट्र राज्य कुस्ती परिषदेच्या मान्यतेनं कर्जत जामखेड मुक्कामी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. बाप रे बाप, भारंदाज लावतोय तिथं पवन गाडे, आक्रमक होतोय.
दाबलं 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 दाबलं.
ओहो, आकाश चव्हाण त्याचं नाव, जबरदस्त. ओहो, आणि आकाश चव्हाण विजय झालेला आहे. प्रथम क्रमांकाचा मानकरी, शहाऐंशी किलो वजन गट, छत्रपती कुस्ती संकुल पारनेर, वस्ताद युवराज पटेल यांचा पट्टा विजय झाला. चितपटीने विजय संपादन केला. टाळ्या वाजवा एकदा जोरदार. दोघांचं स्वागत, अभिनंदन पैलवान. यानंतर ब्याण्णव किलो वजन गट, शामराव गव्हाणे अहिल्यानगर.